नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Kataksh. आपल्या भारत देशामध्ये विविध धर्म, संस्कृती, भाषा आणि परंपरा एकत्र नांदतात, एकता आणि समन्वय राखतात. भारतात सांस्कृतिक आणि सामाजिक समृद्धीचे दर्शन घडवते. हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, जैन, बौद्ध आदी समुदाय एकत्र येऊन आपली राष्ट्रीय ओळख निर्माण करतात. 22 अधिकृत भाषा आणि शेकडो बोली भाषा असताना 150 कोटी लोक विविधतेत एकता दाखवत असतात. ही एकता संविधानातील मूल्ये, धर्मनिरपेक्षता आणि समानता, सहिष्णुतेने बळकट होते. परंतु विविध राजकीय पक्ष आणि त्यांच्या भूमिकेमुळं सांप्रदायिक तणाव किंवा प्रादेशिक असमानता यासारख्या गोष्टींमुळे ही एकता कधीकधी प्रभावित होत असते. याचा प्रत्यय नुकताच महाराष्ट्र शासनानं घेतलेल्या एका निर्णयामुळे चर्चेला आला, तो म्हणजे शिक्षणात इयत्ता पहिलीपासून हिंदी अनिवार्य करण्याचा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मराठी भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि तिच्या संवर्धनासाठी अनेक धोरणे आणि उपाययोजना लागू केल्या आहेत. महाराष्ट्र राजभाषा अधिनियम 1964 आणि 2024मध्ये मंजूर झालेल्या मराठी भाषा धोरणानुसार सर्व सरकारी आणि अर्धसरकारी कार्यालयांमध्ये, स्थानिक स्वायत्त संस्था आणि सरकारी सहायताप्राप्त संस्थांमध्ये मराठीचा वापर अनिवार्य आहे. यामध्ये प्रस्ताव, पत्र, परिपत्रके, निर्देश फलक आणि कागदपत्रे मराठीत असणे बंधनकारक आहे. सरकारी कार्यालयांमध्ये कर्मचाऱ्यांना मराठीत संवाद साधणे अनिवार्य आहे. परंतु परदेशी नागरिक, महाराष्ट्राबाहेरील व्यक्ती किंवा मराठी न बोलणाऱ्या व्यक्तींना यातून सूट आहे. नवीन व्यवसायांना त्यांचे नाव मराठीत नोंदवणे आवश्यक आहे आणि इंग्रजी अनुवादाशिवाय मराठी नावाला प्राधान्य दिले जाते. महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण NEP 2020 अंतर्गत मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीपर्यंत मराठी अनिवार्य आहे. याशिवाय तिसरी भाषा म्हणून हिंदी किंवा इतर भारतीय भाषा वैकल्पिकपणे निवडता येते. NEP 2020च्या त्रिभाषा सूत्रानुसार मराठी, इंग्रजी आणि हिंदी किंवा इतर भारतीय भाषा शिकवल्या जाणार आहेत. 2025 ते 26 शैक्षणिक वर्षापासून पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी हे धोरण लागू होईल. हिंदी अनिवार्यतेच्या निर्णयावर राज ठाकरे आणि काँग्रेस यांसारख्या पक्षांनी आक्षेप घेतला, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की मराठीला प्राधान्य आहे आणि हिंदी थोपवली जाणार नाही. 2010मध्ये स्थापन झालेल्या मराठी भाषा विभागामार्फत मराठीच्या सर्वांगीण विकासासाठी उपाययोजना केल्या जातात. यात भाषा संचालनालय, राज्य मराठी विकास संस्था आणि मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ यांचा समावेश आहे. दरवर्षी मराठी भाषेच्या प्रचारासाठी पंधरवडा साजरा केला जातो, ज्यात पुस्तक प्रदर्शन, साहित्य संमेलने आणि काव्यवाचन स्पर्धा आयोजित केल्या जातात. मराठी साहित्यासाठी यशवंतराव चव्हाण वाङ्मय पुरस्कार आणि विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार यांसारख्या योजना राबवल्या जातात. 2024मध्ये केंद्र सरकारने मराठीला अभिजात म्हणजेच शास्त्रीय भाषेचा दर्जा दिला, ज्यामुळे मराठीच्या साहित्यिक आणि सांस्कृतिक वारशाला मान्यता मिळाली. हा निर्णय मराठी भाषिकांसाठी ऐतिहासिक ठरला. सरकारी कार्यालयांमधील कॉम्प्युटर कीबोर्डवर मराठी देवनागरी लिपी अनिवार्य आहे. मराठी विश्वकोशाच्या डिजिटल आवृत्तीचे अद्ययावतीकरण आणि शब्दकोश निर्मितीला प्रोत्साहन दिले जाते. मराठी भाषेचा सरकारी आणि सार्वजनिक जीवनात वापर वाढवणे. मराठीला शिक्षणात प्रथम स्थान देऊन पुढच्या पिढीपर्यंत तिचा वारसा पोहोचवणे.
मराठी भाषा आणि साहित्याच्या माध्यमातून महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख जपणे. मराठीसोबत इतर भारतीय भाषांना प्रोत्साहन देऊन भाषिक सुसंवाद साधणे. पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी अनिवार्य करण्याच्या निर्णयावर राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि काँग्रेसने आक्षेप घेतला. याला मराठी अस्मितेवर आघात म्हणून पाहिले गेले. इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या वाढत्या संख्येमुळे मराठी शाळा बंद होण्याच्या चिंतेने धोरणाला अधिक आक्रमकपणे लागू करण्याची मागणी होत आहे. मराठी भाषा धोरण आणि हिंदीच्या अनिवार्यतेचा मुद्दा स्थानिक निवडणुकांमध्ये मराठी अस्मितेच्या राजकारणाचा भाग बनला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठीच्या अनिवार्यतेवर ठामपणे जोर देताना सांगितले की मराठी ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि ती अनिवार्य राहील. तथापि, देशातील संवादासाठी इतर भाषा जसे की हिंदी शिकण्यास प्रोत्साहन दिले जाईल, परंतु कोणतीही भाषा थोपवली जाणार नाही. महाराष्ट्र सरकारचे मराठी भाषा धोरण मराठीच्या संवर्धनासाठी आणि तिला राजभाषेचा दर्जा दृढ करण्यासाठी महत्त्वाचे आहे. यात शिक्षण, प्रशासन आणि सांस्कृतिक उपक्रमांचा समावेश आहे. मात्र, त्रिभाषा सूत्र आणि हिंदीच्या अनिवार्यतेवरून निर्माण झालेला वाद मराठी अस्मितेच्या संवेदनशीलतेचे द्योतक आहे. धोरणाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्व पक्षांमध्ये संवाद आणि समन्वय आवश्यक आहे. शेकडो बोलीभाषा असणारा, 150 कोटी लोकांना एकत्र ठेवण्याचं काम करणारी हिंदी भाषा मातृभाषेनंतर न शिकवता ही लहानांपासून थोरांपर्यंत बोलता येणारी एकमेव भाषा म्हणजे हिंदी. पाचवीपासून शालेय अभ्यासक्रमात आहेच. मार्कांचं स्कोरिंग वाढवण्यासाठी सर्वात सोपा विषय हिंदी, तो पहिलीपासून शैक्षणिक अभ्यासक्रमात आणला तर काय बिघडणार आहे? मित्रांनो, हे जर मराठी भाषेवर अतिक्रमण वाटत असेल तर सुरुवात प्रत्येक मराठी माणसाने स्वतःपासून केली पाहिजे. मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून काढा, मराठी शाळांमध्ये टाका. हिंदी सिनेमा, चॅनल, बॉलिवूड सर्वांचा बहिष्कार करा. जाईल तिथं मराठीच बोला. बघा जमतंय का आपल्या मराठीसाठी? एवढंच पण नाही करू शकतं? निरर्थक वाद घालण्यात काहीच अर्थ नसतो मित्रांनो. समजलं तर ठीक. धन्यवाद.